नमस्कार, मी श्वेता, रेसिपी आणि बरंच काही आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. आपल्या घरामध्ये नेहमीच एक दोन अशा पोळ्या उरतात, तर या पोळींपासून आज मी पोळीचा बॉम्ब ही नवीन रेसिपी बनवणार आहे. तर इथे माझ्याकडे तीन पोळ्या उरलेल्या आहेत. तर या तीन पोळ्यांचा स सुरुवातीला मी रोल बनवून घेते. तर रोल बनवून घेतल्यानंतर चाकूच्या मदतीने याला पातळ अशा स्लाइस करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, एकदम पातळ पातळ याला अशी मी कट करून घेते. तोपर्यंत तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा की तुमच्या घरात पोळ्या उरल्यानंतर तुम्ही त्या पोळ्यांचं काय करता. तर आज सर्वांना आवडेल अशी मस्त पोळीचा बॉम्ब ही रेसिपी आपण करणार आहोत. तर पोळींचे असे कट करून झाल्यानंतर हाताने मी सुटसुटीत करून घेते आणि याचे जर खूप लांब लांब तुकडे झालेले असतील तर ते हाताने थोडेसे तोडून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदीही लांब नाही ठेवायचे, अगदी एक बोटाच्या मापाने तुकडा राहील इतपत असे आपल्याला तुकडे बनवून घ्यायचे आहेत. तर आता या तुकड्यांवरती अगदी एक ते दोन चमचे मी पाणी शिंपडून घेते. तुम्ही ही ताज्या पोळीची सुद्धा करू शकतात. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. अगदी थोडंसं मी मीठ घालते, कारण आपण कणिक भिजवताना कणकेमध्ये मीठ घालतोच, म्हणून अगदी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी घालते हळद, अगदी थोडंसं घालायचं आहे लाल तिखट आणि कोथिंबीर. तर हे घालून आपल्याला हे छान असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सुटसुटीत होतो, जेणेकरून कॉर्नफ्लोअर आणि हळद तिखट पोळीला सगळ्या बाजूने लागलं जाईल. या पद्धतीने आपल्याला हे फक्त मिसळून घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण मिसळून झाल्यानंतर मी बाजूला ठेवते. आता एका मिक्सरच्या जारमध्ये मी एक चमचा लसूण घेतलेला आहे, एकच अगदी हिरवी मिरची घेतलेली आहे, कारण मी हे लहान मुलीसाठी बनवते. अर्धी वाटी माझ्याकडे मटार होते तर मी ते घातलेले आहेत आणि कोथिंबीर. तर हे आपल्याला मिक्सरवरती जाडसर क्रश करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी एका बाउलमध्ये तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तर आता हे तीन बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर अतिशय चविष्ट ही रेसिपी लागते, तुम्ही सुद्धा करून नक्की पहा. तर आता तिन्ही बटाटे उकडलेले खिसून झालेले आहेत. तर याच्यामध्ये मी घालते हळद, लाल तिखट, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे, एक चमचा धने पावडर, जिरे पावडर, त्याचबरोबर एक चमचा आमचूर पावडर घालायची आहे. याऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. आता मीठ घालायचं आहे चवीनुसार, अगदी थोडंसं. बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्याचबरोबर आपण जे मिक्सरवरती लसूण, मटार आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली होती जाडसर, ती घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेते. अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर का अगदी लगेचच बटाटे उकडल्यानंतर ही रेसिपी करत आहात तर थोडंसं हे ओलसर असं बॅटर होतं, तर यावेळेस तुम्ही यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लोअरसुद्धा घालू शकता. पण मी बटाटे सकाळीच उकडून ठेवलेले होते, तर त्यामुळे माझं हे जे मिश्रण आहे तर ते अगदी सैलसर झालेलं नाही.
तर आता हाताने याला संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आणि हाताला थोडासा तेलाचा हात लावून या बॅटरला हातावरती मी या पद्धतीने टिक्कीचा शेप देऊन घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही उभे सुद्धा आकार देऊ शकता. तर मी इथे टिक्कीचा आकार देत आहे आणि तळहातावरती असा रोल करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली ही टिक्की छान दिसेल. आता याच पद्धतीने मी या सर्व बॅटरच्या अशा टिक्क्या करून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे तर एका बाउलमध्ये मी अगदी छोटी अर्धी वाटी कणिक घेतलेली आहे. याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण या रेसिपीमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी मिठाचा वापर करतोय, तर अगदी थोडंसं थोडंसंच घालायचं आहे. तर या कणकेमध्ये मी पाणी घालून अशी पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. एकदम पातळ आपण बनवून घेतलेली आहे. तर आता काय करायचं आहे, या ज्या आपण टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत तर त्या या कणकेच्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण जे पोळीचे तुकडे करून घेतलेले आहेत तर याच्यामध्ये घोळून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने हलकंसं प्रेस करून टिक्कीचा आकार अजिबात बिघडू द्यायचा नाही. फक्त हे टिक्की जी आहे तर या पोळीच्या तुकड्यांवरती संपूर्णपणे कोट करून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अगदी हलकासा प्रेस करून मी हे असे बॉम्ब बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही या रेसिपीला काय नाव द्याल कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर आता आपले बॉम्ब बनवून रेडी आहेत. इथे तेलसुद्धा मी गरम करून घेतलेलं आहे. तर एका पॅनमध्ये जेवढे मावतील तेवढेच आपल्याला हे पोळीचे बॉम्ब आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर तेल मी खूपही कडकडीत गरम केलेले नाही, मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर अगदी एक साईडने गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे हलवायचे नाहीत. तर आता याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत हे बॉम्ब. तर जितके सुंदर दिसतात तितकेच खाण्यासाठी सुद्धा खूप छान आहेत. तर याच्यामध्ये घातलेला मटार आणि आमचूर पावडर यामुळे याची टेस्ट खूप छान वाढते. तर हे पहा, या पद्धतीने मी दोन्ही साईडने हे पोळीचे बॉम्ब तळून घेते. तर मस्त गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर हे मी काढून घेणार आहे आणि आता उरलेले जे आहेत तर ते सुद्धा मी यामध्ये तळून घेते. तर या पद्धतीने संपूर्ण पोळीचे बॉम्ब बनवून रेडी आहेत. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.